पहिल्याच प्रयत्नात आमदार झालेले माढा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी आपल्या पहिल्याच अधिवेशनात मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केलाय. त्यामुळे ते मराठा आरक्षणावर विधानसभेत आवाज उठवणारे पहिले आमदार ठरले. माढा मतदारसंघाचे आमदार झाल्यानंतर अभिजीत पाटील यांनी आपल्या पहिल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात सहभाग घेतला. यावेळी बोलताना त्यांनी विविध मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित केले. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील करत असलेल्या आंदोलनाचा उल्लेख करून हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी मागणी त्यांनी केली. त्याचबरोबर माढा शहराच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न, टेंभुर्णी आणि मोडनिंब MIDCचा प्रश्न आणि साखर कारखान्याच्या विविध प्रश्नांवर देखील आमदार अभिजीत पाटील यांनी विधानसभेत आवाज उठवला आणि हे सर्व प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावे अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे.
नतमस्तक होऊन आज आत आलो. तुकाराम महाराजांनी सांगितलंय की उजळावा आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले बोलो धनी विठ्ठल सज्ञा. या उक्तीप्रमाणे भविष्याच्या वाटा उजळवण्यासाठी, महाराष्ट्राला प्रगतीच्या वाट्यावर नेण्यासाठी इथं सत्याची बाजू मांडण्यासाठी आलो. मी आपल्या या निमित्तानं मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, मराठा आरक्षणावरती गेले कित्येक दिवस अजून देखील आंदोलनाची 25 तारीख त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी दिली, तर त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करावी. त्या ही अभिभाषणामध्ये नव्हती. धनगर समाज, लिंगायत समाज, महादेव कोळी समाज, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा जातनिहाय जनगणना करून हा प्रश्न निकाली काढावा. ज्या पद्धतीनं आज आपण 1 ट्रिलियन आपली इकॉनॉमी करायच्या दृष्टीनं विचार करतोय, परंतु श्रीमंत श्रीमंत होतोय आणि गरीब गरीब होतोय, परंतु हा शहरीकरणासाठी सगळा मोठा वाटा उचलला जातोय. परंतु ग्रामीण भागामध्ये आमच्या इथं मेंढापूर असेल, मोडलिंब असेल, MIDCला प्रोत्साहन दिलं तर भविष्यातलं खूप मोठा वाटा होऊ शकतो. माझ्या माढा शहराला, माढा शहरामध्ये साहेब सगळ्यात मोठं उजनी धरण आहे, परंतु माढा शहराला 10 दिवसाला एकदा पाणी येतंय, तर ते पाण्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन करावं. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत. साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये दादा आपल्याला MSP वाढवणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि केंद्र सरकारकडे आपण पाठपुरावा करून MSP वाढवून द्यावी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.